वो चल नहीं रहा ना, वो अभी हम लाई हमारा है, पर वो किधर है?
हा, बस पुढे सर.
अंधारात जाऊन आणलं, सरपणच नव्हतं चुली. कुठं होतं?
का तू लई कष्ट करते रे.
आज एवढे मोठे लाकडं ठेवले तुम्ही.
तू आणच करीत नाही.
पुढे.
हे काय आहे?
हा.
अगं संपले ना लाकडं, डोळ्या सरत होते.
ते लाकडं.
सासूबाईच्या धडीच्या घरात केवढे.
आता येऊ दे आजोबा आमचा, बघ लाकूड राहते काय.
आमचे जाळ घालणार माणूस येऊ दे, मग कळत तुला.
ती तिकडेच खेदडीत असते मी. चुलीपाशी अजिबात काही काय होऊ देत नसते.
अगं ती जरी एक एवढं कुत्र होत आणि आमच्याच माग, ह्याच्या मागं तर नाही.
म्या मायापाशी आलं बरं का एकदा का.
आता
आता होय.
आणि त्याला मी काय म्हणलं माहिती का?
हा, ते भगवानरावांना त्याला म्हणलं, तू जातो का घेऊन, तुला पावडर दूध पावडर देतो खरून पाजायला.
बरं का? नाही. हा.
मी म्हणलं ते कुत्र्या नेलं म्हातारे, कुत्र्या सर सर काढून पण आम्हाला पण बाहेर काढील.
हा त्याला बरं का का
रव्या हसत असतो म्हातारच्या वाल्याला.
त्याला म्हणलं म्या, बंड्या बस, बंड्या ये इकडं. ते गेलं मायापासून बरं का, तिकडे गेलं आणि पुन्हा डबल आलं मायापाशी आणि मी मांडीव घेतलं आणि बंड्या म्हणलं आपल्या गोणीपाशी बस.
बसलं.
अरे ते बसलं ना, उठलंच नाही ते. आणि तिथंच झोपलं ते.
हो खरंच तिथं झोप,
माझ्याकडे फोटो आहे, तुला दाखीन थोडं.
खरंच बसलं.
तिथं झोपलं ते.
भाकर आम्ही लई बघितली, आधी धरलं मग आता डब्यातली भाकर टाकायची होती.
नाही, त्या माणसाचं होतं ते. बघितलं ते खाली शेड नाही का त्या.
हा.
ते इकडं.
हम्म.
वय आणायचं
नेट.
खाल्ली ना काना काना चपाती खाल्ली त्याने.
दुधाचं कवा खाली इकडंच ना.
हा. पण लय देखणं होतं ना, पांढरं पांढरं शिपीत
ते तिकडं नाही ना.
आरवच्या वारावर जाता का?
डोळे काचोळे.
हा हा
अजून काळे पांढरे.
माझ्याच माझ्या माझ्या
हम्म.
नाही, ते शेड्याच होतं ग, माझ्याच.
माणसाचं नाव माझं राधे.
शेड्याला वाद्या.
शेड्यो.
देवीच्या कपाळाला केस होत थोडेसे असे करायचे.
हम्म.
एकदा दोनदा हे केलं ना.
तस नाही, ते बांग नीट पाडायचा.
हा.
बांगड्या ते केस बारकाले आहेत ना तिचे, भोरे
आणि हे असे मस्त असे असे
खरंच केस नाही कापड परत.
केस आहे.
वरची वर वरची.
हा.
केस नाही कापायचे आता इथून पुढं.
हा, आता नाही कापायचे.
मला केस वाढायचे, तेल आणायचे. आणि ते आणलं लावायचं.
आणायचं.
मग
केस कशाने केस अडत
वाढते ना.
खाल्ल्यावर वाढत असतं सगळंच.
तेलच लावित नाही.
तेल लावायचं मस्त दान दान.
मी डोकं धुतलं डायरेक्ट तेल लावायचं होतं.
डोकं धुतलं की तेल लावायचं डायरेक्ट. ज्या दिवशी डोकं धुचीन त्या दिवशी तेल दुसरं लावायचं.
हा का? किती झाला कापूस मग आजी?
हा.
मी ज्या दिवशी डोकं धुतलं का
खालचं झालं का सगळ्या?
आता तू भाकरच खा आणि पाणी नको भरू पिऊ.
नाही.
कसं होईल बघ बरं एक दिवस भाकर खाते आणि त्या केसाला डोकं
हे बाई एवढे शिकायचे आणि ते आळून बिले काय की.
चांगले होते तिचे केस. तिने लग्न का 15 दिवस महिन्याच्या आता कट करून आली बापा.
मुसलमानाला गोरी काय केस.
आजी हाय कर हाय.
मस्त ह्या वैशी ती परंजिली बी ह्या इथं वर बस स्वतःच्या
ऐ बघा, शेंगा खायला बोलत आम्हाला. आम्ही तिथे चौघी जणी हो खेवड्यात दिल्या, आता त्यातल्या इकडं आणल्यात काही.
अहो आतर कशी म्हणली, आतर म्हणली. अहो आत्या बघण्यातच.
आणि असं बघलं उशा लई पकडून असं धरलं ना, असं इथं धरलं असं. म्हातारी म्हणजे अंग पडलं कसं होईल? मी म्हणलं, म्हातारी भांडायची चला म्हणलं असं केलं. आणि आम्हाला उशा कधी एवढ्या चव म्हणलं चालतंय बाई, आता काय करावा.
बारा भरून दिलती तिने.
तो पण होत. आणि परत आतमध्ये बसला मायली की खात. म्हणलं आता मी बी तोडते लय मोठी आणि म्हणलं होऊ दे थोडंसं काम, लय मोठी आणीन आणि मग तुला खायला बोली.
आपले दादा यांना ना बघ ना कशा आणतात शेंगा.
कुठून?
आपल्या रानातल्या कुठून कुठून आणते ना, आपल्या बी नाही कुठून दादा हिंडायला हिंडायला गेल्यावर काही आणतात.
आवा ती फोडतच नाही नेटात, ही बाहेर बाहेरच राहते.
तिला येतच नाही वाटत.
येत मग करा जीवर येते तिला.
नाही, पण केलं पाहिजे.
मम्मी म्हणले आता उद्या हातात ते धाडून जाईल.
जडून काम केल्यावर बरं वाटतं.
शेखर.
शेखा.
हात अरे तिच्याकडून काय पडते काही हे होतं काही पावडर केलं जात नाही काहीच नाही.
कसं असतं ते नेमकं?
लय
जमतंय सोपं आहे.
काय नाही, ते हे असतं ना.
हम्म. फुल.
तू सकाळी बरं दाखवते.
मला तर मिरचीचं सोपं वाटतं अगं.
अशी अशी असं असं करते.
हो.
मम्मी आली का?
नाही का?
असं असं करायचं ते आतली वात तशी ठेवायची.
हा.
मिरचीचं भारी जमतं मला मिरची.
ते गोल का ते फोडून काय?
मिरची तर मला टमाट्यापेक्षा खरं सोपं वाटतंय. नुसता फासा टाकायचा आणि अशी कळी फुलतो घ्यायची.
कशी अशी लगे.
हा.
हळू मस्त
अवघड म्हणे पण मिरचीचा नुसता फासा टाकून कळी फोडायची.
मला टमाट्याचं सोपं वाटतं. मी आता काकडीचं केलं, टरबुजाचं केलं, खरबुजाचं केलं, कारल्याचं केलं, फक्त झेंडूचं राहिलं.
वांग्याच पाहिजे, वांग्याच बी बाया.
वांग्याचं राहिलं.
आता यंदा लावलं वांग. ती पण बघायची.
वांग लावलं.
काकी पण लावणार आहे वांग. काकी वांग लावणार आहे.
मी मागच्या वर्षीपासून बंदी पोलन शिकली. ते भगवान राव तिथं खरबुजाचं पोलन होतं ना, खरबुजाचं पोलन करायला नाही जायला मला शाळेतून 12 वाजता नेलो खरबुजाचं पोलन करायला.
हा.
त्यांना 15 किलो बी झालतं म्हणले भेंड्याचं.
हा.
भेंड्या कशा जात्यात?
30 किलो.
30 किलो?
ते राहिले आपण उद्याच्या दोन भेंड्या आणू आपल्या इथे लावायला पावसाळ्यात.
कोणत्या भेंड्या?
ते भेंड्या आहेत का त्या पोलनाच्या भेंड्या आहेत ना.
नारळाच्या बी नाही सासून नारळाचं बी विकतं.
अजून ती फिस आलता यांच्या इथं खायच्या बिन याच्या बी. अजून ती स्वतः पल्ल्या सगळी.
हा, 2 वर्ष झाले आता, मागच्या वर्षी नव्हतं मी.
ते भेंडे खबाटले की आणायच्या कवळ्या कवळ्या.
आमचं पोरगा आजपासून ड्युटीला गेलो.
हं,
मग म्हणते मेरी कामाने आता यायला म्हणजे नको येऊ. छकुली म्हणते तुला कोण म्हणलं जाय म्हणून सोनी राह ना बाबा इथंच.
पाण्याची.
मी म्हणलं राहिला तुला दोन गोणे गव्हाचे दे म्हणलं तुला होतं इथं.
हो.
मम्मी आली. मम्मी दादा झोपले. दादा 12 लोकांची भाकरी आणायला गेले.
हम्म.
कुठे गेले?
लयच बोलते ना पुढचं.
12 लोकांचे.
काय म्हणली? 12 लाख.
12 लाखाच्या मागच्या गेली मुली. कुठे गेले ह्या? बाथरूमला गेले काय?
नाही झालं जेवण ना.
हम्म.
बाई दिव्या, लय टेन्शन आलं काय की तुला?
हम्म.
हम्म.
काप
झालं पोलन नाही.
काय करतात, काय करतात?
कापसात कापसात.
बोलून नसतात ना ते केलं का?
अगं ते बंद तरी कर.
अय मम्मी, फोन बोलली का?
ए, तसं नको करू.
नाही, कधी भावाला फोन लावलाय. काय झालं? बरी का तब्येत?
गार हात लावू नको ना.
हम्म.
तब्येत बरी का?
नाही.
काय झालं तब्येत तुला?
रडत होती तिला.
सांगायचं बरी का काही नाही.
कशी दिसते तुला ठणठणीत? हा, मग ठणठणीत ठणठणीत आहे बघ.
टवटवीत दिसते असते.
बस खाली. कुशा एवढी एवढी शेंगा देतात खायला, पान खाऊन आली.
चला, तुम्हाला शेंगा खाऊ घालते, चला.
कुठं?
रान.
त्या तुरीच्या पाट्यानी.
बघ.
उद्या घासायच नाहीत का काय?
अहं.
मम्मी, रिकाम राणी आता विषय नको काढतो बरं का, विषय कट करून टाक. दादा माझ्यावर तपली ती.
कशाच्या?
तुला काय काय लागते?
कशाच्या?
मी नाही काढली ती.
जी तरी तीच सांगते, माझ्या भावाला पोरगी पाहिलं नाही.
भावाला का म्हणलं मी?
मग
कुणाला पाहिलं?
तुला काय?